सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी एकच मनोमन प्रार्थना करते की या अमावस्येला तुमच्या सगळ्या ज्या अडीअडचणी, चिंता, नकारात्मक ऊर्जा आहेत त्या समूळ नष्ट होऊ दे आणि या चातुर्मासाचं पुण्यफल प्राप्त होऊ दे. कारण या अमावस्येसाठी गुप्त तांत्रिक टोटके आणि उपाय यांचा आज आपण इथं विचार करणार आहोत. हे शेअर करणार आहे मी तुमच्याशी, ज्यामध्ये धनप्राप्ती, आरोग्य संपन्नता, नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी काय करता येईल, याशिवाय आध्यात्मिक उन्नती किंवा धनलक्ष्मी प्राप्त होण्यासाठी भर देणार आहे मी खास करून. त्यामुळे ही सगळी माहिती खूपच महत्त्वाची असणार आहे, जी तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करता येईल. आणि चातुर्मासामध्ये खास करून आषाढ, श्रावण हे जे महिने येतात लागोपाठ, त्यामध्ये पितरांना देखील स्मरण करायचं असतं. पितरांच्या प्रित्यर्थ आपण काही ना काहीतरी तर्पण, दान जरूर करायचं असतं. चला तर मग बघूया आजच्या आपल्या नवीन विषयामध्ये काय बोलणार आहे किंवा काय तुम्हाला मी सांगणार आहे, जे अत्यंत प्रभावी 7 गुप्त टोटके आहेत, ज्याचा तुम्हाला लाभ तर होणारच होणार आहे, याशिवाय उन्नती आणि मानसिक समाधान कसं मिळेल ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल, आज पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळं काय होतं तर येणारे हे सगळे विषय तुमच्यापर्यंत एका बेल बटनद्वारे क्लिक केल्यामुळे नोटिफिकेशन मिळून प्राप्त होतात. तर आज रात्री म्हणजेच आषाढी अमावस्येला जेव्हा संध्याकाळ होते, संध्याकाळी 7 नंतर किंवा 8 नंतर आपल्याला हे उपाय करायचे आहेत खास करून, ज्यामध्ये आपल्याला साधारणतः अमावस्येची रात्र पण मिळते. आणि दुसरी गोष्ट, आज गुरुपुष्यामृत आहे, त्यामध्येच आपल्याला गटारी अमावस्या देखील आहे, जी दीप अमावस्या म्हणून आपण साजरी करतो. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला, अगदी साधे सोपं काही नाही असं की तुम्ही या प्रकारेच पूजा केली तरच देव प्रसन्न होतो, तरच दिव्यांची पूजा तुमची व्यवस्थित पार पडते. हे सगळं आपण बनवलेलं आहे. मनाचं अंतःकरण शुद्ध असेल, निर्मळ अंतःकरणाने अगदी एक दिव्याची वात प्रज्वलित केली तरी काय चमत्कार घडतो हे कालच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. तुम्ही ऐकला नसेल तो व्हिडिओ तर जरूर ऐका कालचा व्हिडिओ. चला आजच्या विषयाकडे वळूया. आज रात्री 9 नंतर काय करायचं, मातीच्या पंतीचा दिवा किंवा मग पिठाचा दिवा जो कणकेचा आपण बनवणार आहे तसाच एक बनवायचा. सरसोचं म्हणजे मोहरीचं तेल त्यामध्ये भरायचं, काळे तीळ चिमूटभर टाकायचे आणि हा दिवा घराच्या नैऋत्य कोपऱ्यात लावायचा आहे. लक्षात घ्या, नैऋत्य कोपऱ्यात तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये प्रत्येकाच्या कंपास असते, जे दिशादर्शक असतं त्याचा वापर करायचा आहे आणि बघायचा आहे नैऋत्य कोपरा आणि मग तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जसजसा हा दिवा जळेल, जसजसा हा दिवा जळेल तसतसे घरातील कर्ज, आजार आणि दुर्भाग्य दूर होऊ लागते. हो, हे एक गुप्त तांत्रिक दीप साधन आहे जे केवळ अमावस्येच्या रात्रीच केलं जातं. अतिशय महत्त्वाचा हा विषय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अनेक गोष्टींमध्ये आजच्या दिवशी जी अमावस्येची ही रात्र आहे, काळी शक्ती प्रभावी असते हे लक्षात घ्या. म्हणूनच काही खास उपाय केल्यास आपल्याला या गोष्टींतून निवारण मिळतं, मनशांती प्राप्त होऊ शकते. म्हणूनच हा दिवा जसजसा जळणार आहे तसतसं दुर्भाग्य नष्ट होणार आहे. साहजिक आहे, एकाच अमावस्यामध्ये तुम्हाला काही जणांना बऱ्याच अंशी फरक दिसेल, पण काही जणांना एका अमावस्येमध्ये फरक दिसणार नाही. तर त्यांनी सलग 7 अमावस्या, 5 अमावस्या, 11 अमावस्या असं चालू ठेवायचे. काय हरकत आहे महिन्यातून एकदा दर अमावस्येला हा दिवा लावायला? काहीच हरकत नाही आहे. तर हा जरूर उपाय प्रत्येक घराघरात केला जावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ नीट ऐकून ज्यांना ज्यांना याची गरज आहे त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवा हा उपाय. दुसरा उपाय बघूया. आपल्याला लागणार आहे काळा धागा. काळा जो कॉटनचा सुती धागा येतो ना, आपण पायात वगैरे हातात बांधतो, तो पाहिजे आपल्याला. त्यामध्ये 7 गाठी मारायच्या आहेत. प्रत्येक गाठ मारताना मनात धनप्राप्तीची इच्छा बोलायची आहे आणि हा धागा घराच्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस टांगून ठेवायचा आहे. आता हा कसं करायचं मी तुम्हाला सांगते. हा काळा धागा घ्यायचा, कर्त्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंतच्या उंचीचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली जी इच्छा आहे, घरात कुणीही हे करू शकतं, एकच इच्छा मनोमन म्हणायची आणि 7 वेळा ती इच्छा बोलायची आणि गाठ मारायची. 7 वेळा ती इच्छा म्हणायची आणि गाठ मारायची. एकदम मन शांत पाहिजे, कोणतेही विचार नको, चिडचिड नको, रागराग नको. आपल्या देवघराजवळ एक दिवा लावायचा देवाऱ्यात आणि तिथे बसून ही इच्छा प्राप्तीची गाठ मारायची आहे. आणि आपल्या घराच्या आतल्या बाजूला दरवाजाच्या वरती वगैरे हा दोरा बांधून ठेवायचा. तिथे एखाद्या तोरणप्रमाणे जरी बांधला इथून तिथून तरी चालतो. हा उपाय दारिद्र्य हटवण्यासाठी आणि बिघडलेलं नशीब सुधारण्यासाठी केला जातो. विशेषतः व्यापाऱ्यांसाठी, दुकानातील ज्या काही उणिवा आहेत त्या भरून निघण्यासाठी, ज्या काही तुमच्या अपेक्षा आहेत ज्या पूर्ण होत नाही त्यासाठी अनेक व्यापारी, अनेक जे छोटे मोठे व्यापारी बिझनेस आहेत ज्यांचे, ते सगळे हा उपाय करतात. आपल्या घरात पण आपल्या वाहनाला आणि आपल्या बिझनेसच्या ठिकाणी हा असा काळा धागा जरूर बांधायचा आहे.
तिसरा उपाय बघूया, जो आपल्याला मिठाचा उपाय करायचा आहे. एका वाटीत थोडंसं खडं मीठ घ्यायचे आहे. खडे मीठ घराच्या चारी कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. रात्री झोपायच्या अगोदर एका पेपरवर जरी घेऊन प्रत्येक कोपऱ्यात आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य असे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिणच्या मध्ये जे कोपरे येतात त्यांना कोपरा म्हटलं जातं. आता फ्लॅट सिस्टीममुळे साधारणतः हे कोपरे शक्यतो समजत नाही, पण मनामध्ये एक भाव धरून की बाबा पूर्वेचा आणि उत्तरेच्या मधला हा ईशान्य कोपरा किंवा मग पूर्वेचा दक्षिणेच्या मधला हा आग्नेय कोपरा, असं लक्षात घेऊन प्रत्येक कोपऱ्यात ठेवा आणि सकाळी दुसऱ्या दिवशी उठून हे मीठ घराबाहेर टाकायचं आहे किंवा टॉयलेटमध्ये फ्लश करायचं आहे. यामुळे होतं काय, दिसताना अत्यंत साधा आणि सोपा उपाय दिसतोय, याच्यामध्ये काय असणार आहे, पण मीठ हे नकारात्मकता शोषण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. म्हणूनच मिठाला नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवा असं सांगितलं जातं, जेणेकरून कोणता दोष देखील तयार होत नाही. मीठ हे नेहमी काचेच्या बरणीत ठेवलं पाहिजे. मीठ चारी कोपऱ्यांमध्ये ठेवायचं, त्यानंतर सकाळी हे फ्लश आउट करायचं, बाहेर टाकायचं. यामुळे नजर दोष, करणी, भूतबाधा, वरच्या काही गोष्टी ज्या आपल्याला कळत नाही, अनेकांची नजर लागते, मनामध्ये अनेकांच्या वेगळं इंटेन्शन असतं, बाहेरून बोलताना आपल्याशी गोड बोलतात, तर अशा सगळ्या लोकांच्या बाबतीतल्या वाईट नजरा निघून जाण्यासाठी मानसिक जी अशांतता येते ना, ती यामुळेच येते की समोरचा वेगळ्या इंटेन्शनने आपल्याशी बोलत असतो पण आपल्याला ते कळत नाही. त्यावेळेस हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच चौथा अत्यंत पॉवरफुल असा महत्त्वाचा उपाय म्हणजे तुळशीचं एक पान हवंय आपल्याला, फक्त एक पान जे मोठं असेल, आणि ते पान घ्यायचं आणि झोपण्यापूर्वी आपल्या उशाजवळ एक ताजं तुळशीचं पान ठेवायचं. हे पान केवळ शरीर शुद्ध करत नाही तर मनावरील वाईट ऊर्जा, नकारात्मक विचार जे आपल्याला वारंवार येतात, स्वप्न वाईट वाईट पडतात, तर ते सगळं हे रोखतं आणि आपल्याला पॉझिटिव्हिटी देतं. हे जे पान दिसतंय ते अगदी साधंसुद्धा एकदम छोटंसं पान म्हणून तुम्ही सोडून देऊ नका, तर हे पान खूप महत्त्वाचं आहे. आणि मग सकाळी हे पान जमिनीवर ठेवून त्यावर पाणी शिंपडायचं आणि मग ते कुंडीमध्ये वगैरे तुम्ही टाकू शकता. पायधळी वगैरे हे पान टाकू नका, कारण तुळशीला अत्यंत पवित्र स्थान आहे आपल्या संस्कृतीमध्ये, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. असं तुम्ही दररोज करू शकता. सलग 21 दिवस करा, 11 दिवस करा आणि मग बघा काय रिझल्ट येतो. तुळशीच्या पानामुळं काय होतं, आणखीन एक आहे जे म्हणजे मोबाईलमधून ज्या निघणाऱ्या लहरी आहेत, झोपताना आपण जवळपास ठेवतो आणि झोपल्यानंतर अतृप्त शक्ती, निगेटिव्ह एनर्जी आपल्या आसपास डोक्याभोवती वावरत असतात, तर त्या सगळ्यांना मात करायचं काम तुळशीचं पान करतं.
दुसरा उपाय म्हणजे शेवटचा जो आहे तो पाचवा उपाय आहे. आषाढी अमावस्येला आपण काय करायचं आहे, लोबान किंवा गुगळ यांचा धूर घरात फवारायचा आहे. थोडक्यात याची धुरी बनवायची आहे. याला काळं झेंडू असं देखील म्हणतात. बऱ्याच ठिकाणी याचं खूप म्हणजे खूप असा प्रभावी साधा सोपा सहज उपाय सांगितलेला आहे. ज्यांना काहीच करायला जमत नाही त्यांनी अनेक ठिकाणी हा करायचा आहे. जसा झेंडू बाम आपल्याला आपलं डोकं दुखत असेल किंवा हात पाय दुखत असेल तेव्हा आपण तो लावतो त्या ठिकाणी आणि आपल्याला चांगलं वाटतं, त्याचप्रमाणे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जीसाठी हा झेंडू बामाप्रमाणे हा काम करणारा उपाय आहे. मात्र खरं तर तांत्रिक वापरतात त्यामुळे याचा अर्थ काळं झेंडू असा पडलेला आहे. पण गुगळ किंवा लोबान याचा धूर करायचा आहे. गुगळ शक्यतो आपण वापरतो, लोबान म्हणतात निगेटिव्ह एनर्जी घेऊन येते, त्यामुळे गुगळ हे झाडापासून मिळतं, एक नैसर्गिक आहे आणि हे जाळल्यानंतर फार सुगंधी आणि शुद्ध असा धूर त्यातून बाहेर निघतो आणि आपल्याला सगळी नकारात्मकता नष्ट करण्याची त्यामध्ये ताकद असती आणि पॉझिटिव्हिटी देण्याची त्यामध्ये ताकद असती, हे लक्षात घ्या. म्हणून हे सगळं करायचं आहे. आता बाजारामध्ये अनेक प्रकारचे धूप, पावडर किंवा गोळ्या हे मिळतं, पण त्यामध्ये किती ओरिजिनॅलिटी आहे किंवा काय हे तपासून घेण्याचं काम तुमचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही हे घ्यायचं आहे. साधे जे खडे मिळतात गुगळचे ते आणले तरी चालतात. आपण शेणकुटावरती, गोवरीवरती किंवा कोळशाचे थोडासा धूर करून त्यावरती हे जाळू शकतो. आणि आज रात्री गुप्त धनप्राप्तीसाठी जाता जाता शेवटचा उपाय जो स्त्रियांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण लक्ष्मीची कृपा ही जर भेटायची असेल, नशीब जागृत करायचं असेल तर अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. गुलाबाचं फूल हातात घ्यायचं आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा. हा मंत्र धनप्राप्ती, स्थिरता आणि संपत्तीचं आकर्षण वाढवतो. सातत्याने हा मंत्र येणाऱ्या 21 दिवसांमध्ये म्हटला तर पैशांची काही कमतरता भासत नाही असं आपलं शास्त्र सांगतं. हे उपाय मी अगदी सहज आहेत पण प्रभावी आहेत म्हणून तुमच्याशी शेअर केलं. फक्त गरज आहे ते तुमचा विश्वास, सातत्य आणि निर्मळ अंतःकरणाने करण्याची गरज. मग आज तुम्ही काय ठरवताय ते तुमच्यावरती. फक्त यापैकी कोणता उपाय करणार आहात ते मला कमेंट करून सांगा. कोणता उपाय तुम्हाला सगळ्यात जास्त प्रभावी वाटला म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील मी अशा प्रकारचे उपाय तुमच्यासोबत शेअर करील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. आणि हो, व्हिडिओला लाईक जरूर करा.